पुढे पुढच्या बातमीकडे. संगमनेरमध्ये सुजय विखेंचा मै हू डॉन गाण्यावरती ठेका धरलेला पाहायला मिळाला. मै हू डॉन या गाण्यावरती सुर सुजय विखेंनी थोरात यांना डिवचलंय. बाळासाहेब थोरात यांच्या घराजवळ खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि याच कार्यक्रमामध्ये सुजय विखे पाटील यांनी हा डान्स केलेला आहे. बाळासाहेब थोरात यांच्या अंगणामध्ये सुजय विखेंनी हा ठेका धरलाय. जनसेवा फाउंडेशनच्या वतीनं संगमनेरमध्ये हळदी कुंकू आणि खेळ पैठणीचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि यावेळी बाळासाहेब थोरात यांच्या घराजवळील राजा मैदानावरती हा कार्यक्रम पार पडला आणि यामध्ये सुजय विखे यांनी डान्स केलाय. तर बाळासाहेब थोरात यांच्या घराजवळ खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि याच कार्यक्रमामध्ये सुजय विखे पाटील यांनी हा ठेका धरलेला आहे. बाळासाहेब थोरात यांच्या मतदारसंघामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. जयेश सावंत आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. जयेश, थोरात आणि विखे यांचा वाद आपण राजकारणामध्ये काही नवीन सांगायला नको आहे. वाद आपल्याला अनेक वेळा समोरासमोर आणि त्यांच्या वक्तव्यामधून पाहायला मिळतात. मात्र थोरात यांच्याच कार्यक्रमामध्ये सुजय विखे पाटील यांचा हा डान्स पाहायला मिळतोय. जयेश,
नक्कीच तेजस, तीन पिढ्यांपासून थोरात विखे यांच्यातील वा राजकीय वाद हा सर्वश्रुत आहे, सर्व महाराष्ट्राला माहिती आहे, राजकारणामध्ये हा वाद आहे. आणि ज्या आता मागील ज्या विधानसभा निवडणुका झाल्या आहेत त्या निवडणुकीमध्ये मुख्यमंत्री पदाचे दावेदार म्हणून पाहिल्या जात असलेल्या बाळासाहेब थोरातांचा एका नवख्या मुलाला उमेदवारी देऊन या ठिकाणी पराभव झालेला आहे. त्यानंतर आता जे विखे पाटील आहेत भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून संगमनेरमध्ये विविध कार्यक्रम घेतात आणि बाळासाहेब थोरातांच्या घराशेजारी जो हळदी कुंकुवाचा कार्यक्रम झाला त्या ठिकाणी मै हू डॉन या गाण्यावर ठेका धरत सुजय विखेंनी एका प्रकारची चिथावणी खोर नृत्य केल्याचं बोललं जात आहे. तेजस,
अगदी जयेश, पण या नाचण्याचे आणि या डान्सचे संकेत काय नेमके काढायचे आणि सध्या या डान्सच्या बद्दल सुजय विखे यांनी याच्यावरती ठेका धरलाय, याच्याबाबत मतदारसंघामध्ये काय चर्चा सुरू आहे?
नक्कीच हा जे हा जो डान्स आहे तेजस, हा डान्स केवळ डान्स नाही आहे. जे आता राजकीय जे वर्चस्ववादाची जी ही लढाई आहे या लढाईच्या माध्यमातून जो विजय झालेला आहे या विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराचा जो दारुण पराभव या ठिकाणी बाळासाहेब थोरात झालाय, तो विजयाचा उत्सव जो आहे तो वारंवार आम्ही तुम्हाला हरवलं आणि हा विजय आमचा झालेला आहे हे दाखवून देण्यासाठी अशी का अशा पद्धतीचं हे नृत्य झाल्याचं बोललं जात आहे. तेजस.
अगदी धन्यवाद जयेश, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.